थंडीचा जोर कमी होताच गृहिणींना वेध लागतात ते वर्षभराचे वाळवण आणि वर्षभर स्वयंपाकात वापरण्यासाठी मिरची मसाले तयार करण्याचे. नाशिक येथील Mhasrul Dindori road Nikhil auto care शेजारी नाशिक येथे असलेल्या आनंद ट्रेडर्स मिरची विक्री केंद्र या ठिकाणी ग्राहकांची मिरची आणि मसाले खरेदीसाठी झुंबड उडालेली आहे. दर्जेदार मिरची मसाले, वाजवी दर यामुळे ग्राहकांना फायदा होत आहे. आनंद ट्रेडर्स मिरची विक्री केंद्र संचालक आनंद कुमंट गेली अनेक वर्ष मिरची मसाले विक्री करण्याचा व्यवसाय करत आहे. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना संचालक आनंद कुमंट यांनी दिली.
मी आनंद ट्रेडर्सचा प्रोप्रायटर आनंद कुमट. तसं तर आपला मिरची व्यवसाय, मिरची मसाला व्यवसाय हा आपला वीस वर्षापासून आहे, पण म्हसरूळ या भागात आपला व्यवसाय हा जवळपास पाचवा वर्ष आहे. तरी आपल्याकडे जवळपास सगळ्या प्रकारच्या मिरच्या आहेत. लवंगी, बेडगी, काश्मीरी, संकेश्वरी, नंदुरबार, जळगाव, चपाटा, रसगुल्ला या विविध प्रकारच्या मिरच्या आहे. सदर मिरच्या या तुम्हाला देठामध्ये किंवा दे दंडीकट स्वरूपात पण मिळतील. तसेच आपल्याकडे मसाल्याचे विविध पदार्थ आहेत. <clears throat> कांद्याची करप आहे, हळद आहे, धने, खोबरे, ते पण तुम्हाला उत्तम प्रकारचे आपल्याकडे मिळतील आणि मार्केटपेक्षा आपल्याकडे योग्य दरात आपल्याला ते सगळे ॲवेलेबल होतील. तरी मी सदर ग्राहकांना विनंती करेल की मिरची महोत्सव, आनंद ट्रेडर्स मिरची महोत्सव इथे ग्राहकांनी एकदा अवश्य भेट देऊन आपल्या इथे दुकानात व्हिजिट करावी व विविध प्रकारच्या मिरच्या व मसाले बघवावे व तुम्हाला जर पटले तर ते ग्राहकांनी अवश्य घ्यावे. तुम्हाला ते योग्य दरात व रिजनेबल भावात आम्ही देऊ. सदर महोत्सव हा मे मेपर्यंत असतो. हे चार महिन्याचा सीझन असल्यामुळे आपल्याकडे वाळलेल्या मिरच्या योग्य दरात मिळतील. आपलं ॲड्रेस आहे आपला <clears throat> hero showroom, Nikhil automobile hero शोरूमच्या बाजूलाच आपलं आनंद ट्रेडर्स म्हणून दुकान आहे. तिथे लोकांनी व्हिजिट करावं व ग्राहकांना आपण योग्य दरात मिरच्या देऊ, मसाले देऊ. सदर मिरच्यांचे भाव हे पुढे वाढणार असून ग्राहकांनी लवकरात लवकर मिरची खरेदी करावी, कारण की जर <clears throat> पाऊस जर पडला तर मिरच्यांचे रेट अजून वाढतील. त्यामुळे लोकांनी लवकरात लवकर मिरच्या खरेदी कराव्या ही ग्राहकांना नम्र विनंती आहे आपली.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.